मंडळी नमस्कार, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतो. आज माझा मित्र प्रसाद आम्ही दापोलीला आहोत आणि या ठिकाणी आमच्या म्हाळुंगे गावी आज थोडासा एक बेत झाला की मासे आणि खेकडे पकडण्याचा. तर आज कांडाळ टाकून आम्ही या ठिकाणी माशांचा बेत केलेला आहे. बघूया खेकडे मिळतात काय आणि मासे तर पकडणार आहे तो. तर आता त्याची प्रोसिजर काय आहे, कशा स्वरूपात कांडाळ टाकतो ते आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आता आपण बघूया तो कसा स्वरूपात कांडाळ टाकतो आणि किती मासे मिळतात ते. तर मंडळी रात्रीची जवळजवळ वाजलेले नऊ सव्वा नऊ आणि आता ते या ठिकाणी तुम्ही बघताय की प्रसाद आमचा या ठिकाणी कांडाळ खोलतोय. ही संपूर्ण कांडाळ बघा आणि प्रसाद या ठिकाणी कांडाळ खोलतोय आणि तो आता जाणार आहे. ह्या संपूर्ण बघा हे भरलेलं पाणी आहे, त्या पाण्यामध्ये तो आता गेलेला आहे आणि त्याच्या पाठून पाठून आपण जाऊया आणि तो कशा स्वरूपात कांडाळ टाकतोय त्या तुम्ही बघा. तर मी पण पहिल्यांदा कांडाळ हा प्रकार मी ऐकला होता, पण कशा स्वरूपात टाकतात ते मला माहीत नव्हतं. तर त्याच्याकडे दोन तीन कांडाळ आहेत, तर त्या ठिकाणी तो आता टाकतोय आणि मासे पकडण्याचा प्रयत्न करतोय आणि ते मासे आपल्याला देणार आहे तो खायला. आणि छोटे छोटे मासे खूप खायला मजा येते, कारण आम्ही लहान असताना ह्या माशाच्या जीवावरती आम्ही फुल मजा केलेली आहे. तर आता आपण हे बघा या स्वरूपात तो पूर्ण संपूर्ण सोडवतोय. एक रशीच्या सायाला संपूर्ण असं वरती छोटे छोटे बॉल आहेत आणि खाली जाळी आहे आणि त्या स्वरूपात तो आता त्या संपूर्ण भागामध्ये ती जाळी पसरवतोय. संपूर्ण बघा तो कुठपर्यंत गेलाय. आता रात्रीची वेळ आहे त्याच्यामुळे तुम्हाला जास्त व्यवस्थित दिसत नसेल, कारण मी सुद्धा व्हिडिओ बनवतोय तो बॅटरीच्या आधारावरती. तुम्ही पाहताय ही बॅटरी जशी फिरते, त्याच्याकडे सुद्धा एक बॅटरी आहे आणि मला सुद्धा एक त्यांनी बॅटरी दिलेली आहे. त्या बॅटरीच्या आधारावरती आम्ही हा व्हिडिओ बनवतोय. तर कृपया करून तुम्ही गोड मानून घ्या, कारण असे व्हिडिओ कोकणातल्या लोकांना खूप आवडतात आणि इतरही लोकांना खूप आवडतात. म्हणून माझी <laughs> इच्छा झाली की असा एक व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दाखवावा. तर या स्वरूपात बघा त्यांनी कांडाळ टाकलेले आहे आणि हे तुम्ही पाहताय हे असे बॉल आहेत वरती आणि खाली मला वाटतं शिसा असतो, तो शिसा खाली गेलेला आहे वजनदार आणि ही कांडालवरती तरंगत राहते आणि त्या त्याला जी जाळी असते त्या जाळीमध्ये मासे अडकतात. तर आता अशी एक कांडाळ त्यांनी टाकले. आता बघूया दुसरी कांडाळ कशा स्वरूपात टाकतोय ते. तर मंडळी आता ही दुसरी कांडाळ त्यांनी काढलेली आहे. हे बघा आता त्यांनी दुसरी कांडाळ काढलेली आहे. ही पिवळ्या कलरची कांडाळ आहे. ही कुठून घेतली तू?
मस्जिद मुंबईतून. मग तुला मी दोन तीन कांडाळी घेऊन देतो, फक्त मासे एक दोन वेळा मला पाठवून दे. तर आपण त्याला एक वायदा दिलेला आहे की तुला मी कांडाळ पाठवून देतो, मासे एक दोन वेळा मला खायला दे, कारण आपल्या आवडीचा हा पदार्थ आहे <laughs> गावचा, कारण हे सहसा खायला मिळत नाही, कारण यासाठी खूप मेहनत करावी लागते. आणि रात्रीच्या वेळेला तुम्ही संपूर्ण परिसर पाहताय, हा बॅटरी जाते, हा संपूर्ण परिसर पाहताय, पूर्ण आम्ही एकदम रानामध्ये आहोत आणि दोघेच आहोत. आणि संपूर्ण तुम्ही आजूबाजूला पाहताय बेडूक ओरडतायत, त्या बेडकांचा आवाज, आणि ही संपूर्ण पाहताय ही हिरवळ. आता रात्रीची वेळ आहे त्यामुळे तुम्हाला दिसत नसेल, माझी बॅटरी जशी जाते त्या उजेडावरती तुम्हाला दिसेल. आणि आता तुम्ही पाहताय की ही दुसरी कांडाळ तो टाकतोय. तर आता आपण पण जाऊया, जवळजवळ त्याच्या ढोपरापर्यंत पाण्यामध्ये तो गेलेला आहे ही दुसरी कांडाळ टाकण्यासाठी. तर मंडळी, मासे पकडणे पण साधी गोष्ट नसते, त्याच्यासाठी खूप मेहनत असते. ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुम्हाला सांगायचं होतं, मासे मिळतील की न मिळतील हा जर तरचा विषय आहे, परंतु आज मी त्याला शब्द दिला, त्या शब्दासाठी तो जागला. कारण मी सकाळीच मुंबईवरून आलो आणि त्याला फक्त बोललो होतो की बाबा मी आलो गावी की आपण एकदा माशांचा एक बेत करूया, कुठेतरी जाऊया, खेकडी किंवा मासे. परंतु विषय असा झालेला आहे की पाऊस असल्या कोकणामध्ये भरपूर पाऊस पडतोय, त्या पावसामुळे संपूर्ण नदी नाळे जे आहेत ते तुडुंब वाहू भरून वाहत आहेत आणि त्याच्यामुळे झालेलं आहे की पाणी हे खदूळ झालेलं आहे. त्याच्यामुळे गढूळ पाण्यामध्ये आपल्याला खेकडी पकडणे खूप त्रासदायक होतं, कारण त्या गढूळ पाण्यामध्ये खेकडी दिसत नाहीत, काळी खेकडी, आणि त्याच्यामुळे हा माशांचा मी बेत केलेला आहे. कारण ह्याच्यामध्ये मासे फक्त अडकले जातात, फक्त ती ग त्यांची जी कांडाळ आहे ती संपूर्ण पसरवली लागते आणि त्याच्या आधारे हे लोक हे मासेमारी करतात. आणि हा जो सीझन आहे पावसाळी, या पावसाळी सीझनमध्ये कोकणामध्ये गोड्या पाण्याचे मासे खायला मिळतात. आणि आता तुम्ही पाहताय की तो दुसरी कांडाळ ह्या ठिकाणी खोलतोय आणि या दुसऱ्या कांडाळीच्या साहाय्याने आता, कारण मच्छर पण खूप चावते, मच्छरांनी खूप म्हणजे खूप त्रास दिला आम्हाला हे आल्यापासून भरपूर मच्छर, कारण संपूर्ण हिरवळ आहे, त्याच्यामुळे गर्द झाडीमध्ये संपूर्ण तुम्ही पाहताय की गर्द झाडी, हे बघा ही गर्द झाडी, जे माझ्या बॅटरीचा तुम्ही टिपका बघताय त्या हिशोबाने तुम्ही समजून जावा की त्या आजूबाजूला कुठेही घर नाहीये, कुठेही जवळजवळ एक दीड किलोमीटरच्या आसपास कुठेही घर नाहीये. आणि त्याच्यामध्ये आम्ही ही मासेमारी करण्यासाठी आलेलो आहोत. तर कृपया करून व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा, मी तुम्हाला थोडंसं झूम करून दाखवतो तो कशा स्वरूपात मासेमारी करतोय. कारण याच्यामध्ये असा विषय होतोय की पाऊस असल्यामुळे नसल्या आ- आ- वरती पाऊस पडतोय, त्याच्यामुळे काय होतंय की आपल्याला कॅमेरा पकडायला सुद्धा खूप त्रास होतोय. तर मंडळी, त्यांनी आता दुसरी ही जी कांडाळ आहे ती त्या ठिकाणी दुसऱ्या साईडला लावलेली आहे की जेणेकरून ह्या साईडचे जे मासे आहेत, ह्या इकडचे जे मासे आहेत ते ह्याच्यामध्ये अडकतील आणि तिकडचा जो फ्लो वाहतोय, हा जो फ्लो आहे तो त्या फ्लोला तिकडचे जे मासे आहेत ते त्या कांडाळीमध्ये अडकतील. कारण ही शेती आहे, ही संपूर्ण शेती आहे, पण ओस पडलेली आहे. म्हणजे या ठिकाणी आता कोण शेती शेतकरी करत नाहीत, प- म्हणून ह्या ठिकाणी गवत झालेलं आहे. परंतु हा पाण्याचा प्रवाह असल्यामुळे ह्या ठिकाणी तुम्हाला सगळीकडे पाणीच पाणी दिसेल, कारण हा भाताळीचा पाणी, ह्याला भाताळीचा पाणी म्हणजे ह्या ठिकाणी जो नदी असते त्या नदीच्या शेजारी ज्याचं शेत असतं त्या शेतातून जो पाणी संपूर्ण परिसरातला आहे तो ह्या ठिकाणून खाली वाहत जातो आणि नदीला मिळतो. त्याच्यामुळे या ठिकाणी तुम्हाला झाडी अं, म्हणजे गवत वगैरे दिसणार नाही. आणि अशा या फ्लोमध्ये आम्ही या ठिकाणी बघताय तुम्ही की आता तो दुसरी या ठिकाणी कांडाळ लावतोय आणि इथून जवळजवळ त्यांनी खूप मोठी कांडाळ आहे त्याची, तो आता त्या ठिकाणी घेऊन गेलेला आहे. जवळजवळ माझ्यापासून तो जवळजवळ आता एक तीस पस्तीस फूट अं, फुटावरती लांब आहे, एवढ्या स- अंतरावरती ती दुसरी कांडाळ लावतोय आणि मी इथून उभा राहून फक्त व्हिडिओ बनवतोय. तर मंडळी, अशा ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि खास करून आपल्या चॅनलला Shyam Baikar Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. असे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मी दाखवत राहीन. जसं जसं वेळ मिळेल कामाच्या अं, व्यत्ययातून तसं तसं मी तुम्हाला काय जे काय गोडमोड असेल माझ्याकडनं दाखवण्यासारखं ते मी दाखवेन. कारण रोजचे घरचे व्हिडिओ तर रो- रो- सगळेच बनवतात, परंतु काहीतरी नव नवीन व्हिडिओ बघण्याचा हा आजचा क्षण आहे आणि तो तुम्ही पाहताय. तर आता ती कांडाळ लावतोय, ते कांडाळ लावून झाल्यानंतर परत भेटूया. मंडळी, ही जी हे संपूर्ण जे वाहते हे बघा, हे बॅटरीच्या आधारावरती पहा तुम्ही, ही संपूर्ण वाहणारी रात्रीच्या अंधारातली ही खळखळणारी आमच्या कोकणातल्या छोट्या मोठ्या नदी नाळे आणि ही शेती, या शेतीमध्ये आम्ही ज्या ठिकाणी कांडाळ लावलेली आहे ती कांडाळ तो त्या ठिकाणी समोर बघताय आमचा प्रसाद, माझा मित्र, वर्गमित्र, त्या ठिकाणी तो कांडाळ लावतोय. आणि <laughs> या पावसाच्या सहसात आता थोडी पावसाची सुरुवात झालेली आहे, रिमझिम रिमझिम रिमझिम. तर आता आपल्याला छत्री खोलावी लागणार आहे. परत भेटूया, तिथपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आता आपण जरा छत्री खोलूया आणि पावसातून आपलं संरक्षण करूया. तर मंडळी, आता आपली तिसरी कांडाळ खोलते खोल खोलायला घेतलेले आहे प्रसादने, आणि परंतु काय झालेलं आहे की पावसाने थोडीशी पावसाचं थोडंसं आगमन झालं आहे, त्याच्यामुळे थोडं आम्ही थांबलो होतो. आणि आता तिसरी कांडाळ आपण आता या ठिकाणी टाकतोय. तर तुम्ही पाहताय की ही जी झाडं आहेत त्यांना ही कांडाल एका टोकाने बांधली जाते. तुम्ही बघताय एक टोक ह्या साईडला बांधायचं आणि एक टोक दुसऱ्या बाजूला, म्हणजे त्याच्यामध्ये मासे अडकले जातात. आता हे बघा, हे अशा स्वरूपात खुलली जाते. हे बघा, जाळी जाळी दिसते ना, ती संपूर्ण कांडाळ आहे. आणि ही कांडाळ अशी संपूर्ण आता तो समोर घेऊन जाणार त्या साईडला आणि त्या ठिकाणी नेऊन एक टोक बांधणार. म्हणजे हा जो पाणी वाहतोय ह्या वाहत्या पाण्यावरती जे मासे असतात ते आपल्याला ह्या कांडाळीमध्ये अडकले जातात. संपूर्ण बघा तुम्ही कशा स्वरूपात तो कांडाळ टाकतोय. आणि मीही अनुभव हा पहिल्यांदाच घेतोय, कारण कांडाळी मी कधी टाकायला कुणाबरोबर गेलो नव्हतो. खेकडी वगैरे पकडलेत रात्रीचे जाऊन, परंतु कांडाळीने असं हे काही प्रकार मी कधी केला नव्हता. तर आता आपण हा अनुभव मीही घेतोय, तुम्हीही घ्या. या गवता भूतातून सगळीकडनं आपल्याला फिरावं लागतं. तर आता ही जी कांडाळ आहे ती संपूर्ण टाकून झाल्यावरती आपल्याला किती मासे मिळतात तोही अनुभव आपल्याला आज घ्यायला मिळेल. आणि मासे हे छोटे छोटे मासे असणार आहेत, कारण नदीतला महापूर आहे, त्यामुळे त्या पुरामध्ये आपल्याला जाता येऊ शकत नाही, कारण पाणी भरपूर आहे आणि त्या पाण्यामध्ये आपण एंट्री करू शकत नाही. आणि आता तो अशा स्वरूपात कांडाळी टाकतोय. त्या कांडाळीत जेवढे मासे मिळतील तेवढ्याचीच आपल्याला आज मजा घ्यायची आहे. तर बघूया आता कितपर्यंत त्याच्या कांडाळीमध्ये आपल्याला मासे मिळत आहेत. आणि एक दिवसाचा कोकण दौरा आपला घर गावचा ह्या याचा आनंद कशा स्वरूपात मिळतोय तो आपण बघूया. कारण रात्रीचा हा वेळ आहे, त्याच्यामुळे काय होत आहे की बॅटरीच्या साहाय्याने तुम्हाला हे सगळं मला दाखवावं लागतंय. कारण खरं तर काही लोक दिवसाची कांडाळी टाकतात, परंतु रात्रीचे जे मासे मिळतात, असं तो सांगतो की रात्रीचे खूप मासे मिळतात. तर आता आपण हा जो आनंद आहे तो रात्रीच्या माशांचा घेणार आहोत. आणि इथपर्यंत त्यांनी आता ती कांडाळ पूर्ण फिरवलेली आहे, म्हणजे की बहात्तर फूट असते ती कांडाळ आणि चार ते पाच फूट उंचीला असते आणि लांबीला जवळजवळ बहात्तर फूट पर्यंत काहीतरी तो ती लांब असते. त्याने आता पूर्ण अशी संपूर्ण बघा, ही संपूर्ण कांडाळ फिरवत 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 तो आता इथपर्यंत आलेला आहे. आणि आता इथे एखादा छोटंसं झाड बघून तो ती कांडाळ बांधणार आहे. म्हणजे जो वरून ह्या पाण्यातून जो वाहणारा मासा आहे ह्या पाण्यातून तो जाऊन त्याच्यामध्ये अटकेल. तर आता ह्या ठिकाणी एक त्यांनी झाड बघितलंय, त्या झाडाला तो या ठिकाणी कांडाळ बांधतोय.
आणि कांडाळ बांधून झाली की जवळजवळ एक तासानंतर आपण ती कांडाळ काढणार आहोत. तर आता ही कांडाळ तुम्ही बघितलात की कांडाळ टाकतात कशी आणि बांधतात कशी. आता आपण नंतर पाहणार आहोत की कांडाळीला किती लागलेले मासे आहेत, ते मासे कसे आहेत, कसे लागलेत आणि कांडाळ काढायची पद्धत कशी आहे ती आपल्याला पाहायला मिळेल. तर आता ही कांडाळ लावून झालेली आहे, तर आपण आता भेटूया परत कांडाळ काढता वेळी. तर मंडळी आता आपण चेक करतोय की आपल्या कांडाळीला किती मासे लागलेत ते. प्रसाद गेलाय पुढे, आपण त्या पाण्यामध्ये एवढ्या जात नाही. प्रसाद जाऊन बघेल की किती काय मासा लागलाय आपल्या कांडाळीला ते. आणि ते मच्छर चावतायत त्याच्यामुळे मला जरा कॅमेराने पकडायला सगळं जसं व्यत्यय होतोय, व्यत्यय होतोय म्हणजे लय त्रास होतोय. मी जरा पाण्यात जाऊन उभा राहतो तुमच्यासाठी. बघा हाय काय आहेत ना, खदलाव मा जरा खदलाव तू. तर प्रसाद जरा चेक करतोय बघ कांडाळीला किती लागलेत काय, एक टायमाचे तरी होऊन दे. तुम्ही पाहताय मंडळी, आपल्या शब्दासाठी प्रसादने एवढी मेहनत घेतलेली आहे. हाय काय काय, चल जेवढं भेटेल तेवढं घे आणि ये. मग आता रात्रीच्या वाजले जवळजवळ साडेदहा आणि या रात्रीच्या अंधारामध्ये आपण हा मासेमारीचा प्रोग्राम केलेला. तर मंडळी एक छोट्याशा आणि गाय गरिबाच्या व्हिडिओला तुम्ही नक्कीच सहकार्य करा. आता तो प्रसाद आपला त्यांनी जी कांडाळ लावलेली ते काढण्याचा प्रयत्न करतोय आणि काढल्यानंतर आपण बघूया काय आपल्या नशिबाला लागलंय ते. तर पहिला चेक करत असेल की बाबा किती काय आपल्यापर्यंत पोचलंय. कारण मंडळी आपला जो हा व्हिडिओ बनतोय हा आपल्या मोबाईलच्या सहाय्याने बनतोय, तर त्याच्यामुळे तुम्ही जेवढं शक्य होईल तेवढं सहकार्य करा. थोडंसं झूम करून दाखवतो तुम्हाला. हे बघताय, झूम करणं थोडीशी पावसामुळे, कारण पावसाचं पाणी, छत्री मी जरा बाजूला ठेवले, पावसाचं पाणी जरा आपल्या मोबाईलवरती पडतंय, तर त्याच्या मेहनतीला जरा असं सहकार्य करा. बघा तुम्ही, बॅटरीच्या उजेडावरती हा करतोय. तो काय काय एक दोन तरी आहे ना, बस बस, भावाने मान हलवले. तर बघूया आता थोड्या वेळातच. मंडळी खतरनाक कार्यक्रम झालेला आहे. हे बघा मासे मासे, बा thank you बा, thank you thank you. थोडे का होईना, हे बघा कसे लागलेले आहेत. या हे बघा बॅटरीवरती बघा. अरे वा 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 वा, अरे वा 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 वा. चला चला कार्यक्रम झाला. दाखव वा, दाखव दाखव. हे बघा हे बघा मासे मासे मासे. अरे वा जबरदस्त, वा जबरदस्त, thank you. तुम्ही बघा बघा बघा, आनंद घ्या. अरे वा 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 वा, हे बघा, अरे वा
हे बघा, हे बघा मासे. हे बघा,
जबरदस्त.
आहे खेकडा आहे, काळा खेकडा पकडे भेटलेला आहे.
हे खेकडा खेकडा पकडलाय भावाने. हो दाखव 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 जरा पकडून दाखव हातात दाखव, हे दाखव. अरे मस्त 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 मज्जा. हे बघा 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 काळा खेकडा भेटलाय. अरे वा thank you. म्हणजे माझं तू इच्छा पूर्ण केलीस. जबरदस्त
हे बघा मासे भेटलेले आहेत.
मासे भेटलेले आहेत. वा वा वा. हे सगळे मला द्या भाऊ, सगळे मला द्या. Thank you thank you thank you. तर आता दुसरी आपण कांडाल काढूया. सो मंडळी तुम्ही बघताय या ठिकाणी बॅटरीवरती तुम्हाला दाखवतोय हे जे मासे <laughs> आपल्याला भेटलेले आहेत. म्हणजे गावी आल्याचा आनंद हा गगनात मावण्यासारखा न झालेला आहे. कारण ज्याच्यासाठी आलो होतो ते आपले आपल्याला मासे तरी खायला मिळालेले आहेत. कारण इच्छा खूप होती की हे बघा हा तडपडतोय बाबा. अशी मासेमारी असते कोकणामध्ये, थोडी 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 थोडी. आता याच्यामध्ये जास्त भेटते. आता वरती एक कांडाल तो काढायला गेलाय, पण मी तिथे गेलो नाही. तुम्हाला दिसेल तो कुठे, तो बघा तो खूप लांब गेलाय, खूप लांब गेलाय तो बघा. ते बॅटरी दिसते तिकडे गेलाय तो, कारण तिकडे आपण मी गेलो नाही, कारण खूप लांब गेलाय. आणि ह्या गवतातून गेलाय बघा, हे गवत बघा किती आहे, ह्या गवतातून वाट काढत काढत तो गेलाय. मगाशी मी ती कांडाल लावायला गेलो होतो, पण मला जाताना खूप त्रास झाला म्हणून मी आता गेलो नाही. तर ती कांडाल तो काढून घेऊन येईल, त्याच्यामध्ये बघूया किती मासे मिळतात ते. तर मंडळी तुम्ही आता पाहताय की जी कांडाळ होती त्याच्यामध्ये जे मासे अडकले होते ते कसे काढतोय ते, हे बघा. हे बॅटरीच्या आधारावरती तुम्हाला दाखवतोय. आणि एक कांडालमध्ये एवढे भेटले. आता ही दुसरी कांडाळ आहे, जी मोठी कांडाळ होती त्याच्यामध्ये एवढे मिळाले. तुम्ही बघताय तो आता एक एक काढून पिशवीमध्ये टाकतोय.
पंधरा वीस आहेत ना?
काय काय
बस बस बस, एक टायमाचे होतील ना मला. Thank you, कारण आपला आनंद आहे तो. तर हे बघा, हे बघा, बघा, हा बघा असा. तर मंडळी हे बघा, असे तो सोडवतोय एक एक मासा काढून. आणि या पिशवीमध्ये आपण जमा केलेत. हे बघा, मळूचा भेटला का? मळूचा हा दाखव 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 मळू दाखव.
हा काय मलूच आहे हा बघा,
हा मळूचा मासा एकदम टेस्टी, मळूचा मासा एकदम टेस्टी. हा हे बघा, हा मळूचा मासा. हा बघा मळू, मळू किती मळू भेटले? दोन तीन आहेत, जास्त मळे आहेत ना?
जास्त मलू आहे. हम्म
अरे वा, आपलं म्हणजे कामच भारी झाला. हा थोडक्यात जे पाहिजे होतं तो भेटला. वा वा. हे बघा अशा स्वरूपात. हे बघा, हे मळूच होतं ना?
हम्म
आणि शिंगटी वगैरे काय आहे का?
आहे ना,
शिंगटी पण दाखव जरा, शिंगटी काढ जरा पहिली.
शिंगटी आहे,
खरबी आहे, खरबा नाही ना?
खरं आहे. हम्म
शिंगटी खरबा हा तुटला काय?
खेकड्याने खाल्ले ना त्याला.
हा खाल्ली काय खेकड्याने?
हम्म
बघा मंडळी, या खेकड्याने याला खाल्ले.
हम्म
हा बघा बघा खाल्ले. तर आता शिंगटी दाखव जरा, शिंगटी.
शिंगटी
ही बघा शिंगटी, हिला थोडे पुढे दात असतात नाही, शाल असते बघा.
शाल असतात, शाल.
आता दाखव जरा शिंगटी, हे बघा पुढे असे म्हणजे हे बघा, हे बघा, हे बघा शाल आहे.
हे तिला शाल आहेत. हे बघा, हे शाल आहेत, हे लागतात.
हे लागतात म्हणजे खतरनाक लागतात.
काटा काटा असतो तिला ते.
हम्म काटा असतो.
हा बघा काटा,
हा दाखवतो, दिसेल कमी तुम्हाला, पण तुम्ही समजून घ्या तुम्ही, कारण रात्रीची वेळ आहे. ही शिंगटी. तर मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला मला तुम्ही नक्की कमेंटमध्ये कळवा आणि इतरांपर्यंत पोचवा. रात्रीसाठी हा व्हिडिओ खास तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवायचा होता म्हणून मी बनवलाय, आणि मला पण मासे खायचे होते म्हणून मी हा बनवलाय. तर तुम्ही गोड मानून घ्या आणि इतरांपर्यंत पोचवा आणि आमच्या भावाला सहकार्य करा अशीच विनंती करतो.
ही शिंगटी आहे, हे बघा.
ही बघा ही शिंगटी, हे बघा ही जिवंत असते, ही खूप वेळ जिवंत असते ना?
हो,
हा ही खूप वेळ जिवंत असते बघा. हिला पुढे ना असे दात असतात नाही, शाळ असते, शाळ असते.
शाळ असतात ते. हे शाळ काटे असतात तिचे.
हे बघा काट. हा हा
हे बघा, हे जे काटे आहेत, हे जे काटे आहेत, हा इथे एक काटा असतो आणि इथे दोन साईडला, इथे दोन साईड असतात.
हा हा अच्छा, ते काटे मारले की लई खतरनाक ना लागतात काटे,
हा ते लागतात आपल्याला. काट्यापेक्षा ते जास्त त्रासदायक होतात ते.
जोर त्रासदायक असतात ना.
हम्म.
आता काय, हा कुठला मासा आहे?
हा मलूचा मासा आहे.
अरे बापरे, हा मळूचा मासा आहे. अरे वा, मळू एकदम भारी खायला नाही, एकदम टेस्टी मासा.
हम्म. हो, टेस्टी.
हा जरासा मोठा झाला की आणखी मस्त लागतो, बारीक पण लय भारी लागतो.
हम्म. हो, मलूचच आहेत.
आता कुठला आहे? आता सगळे मळूच आहेत, म्हणजे जास्त मळूच चालला वाटतं आपल्याकडं.
हम्म. होय.
<laughs> जास्त मळूचे मासे भेटले ते बघा मळू. हम्म, हम्म. काढ जरा सावकाश काढ. तर मंडळी हे सर्व मासे आपल्याला भेटलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. तर मंडळी बघताय <laughs> या पावसामध्ये आम्ही हा व्हिडिओ बनवला आहे आणि माझा मित्र प्रसाद यांनी खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे.
त्याच्यासाठी.
आणि हा रात्रीच्या वेळेचा व्हिडिओ आहे, आपण बॅटरीच्या सहाय्याने तुम्ही बघताय. कसा वाटला व्हिडिओ नक्की मला कॉमेंटमध्ये कळवा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तिथपर्यंत आपले सगळ्यांची रजा घेतो. आता उद्या सकाळी मी मासे खाणार आहे, तर तुम्ही या नक्की खायला. थोडेसे आहेत पण आनंद जो होता ना आल्यावरती गावी, तो आनंद आपण या ठिकाणी अनुभवलेला आहे की बाबा मासे पकडण्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते. आता ही बघा, हातामध्ये बॅटरी पकडले, या बॅटरीच्या सहाय्याने आपण हा व्हिडिओ बनवतोय आणि दुसरी बॅटरी आपल्या बाजूला आहे आणि वरती छत्री आहे आणि बाजूला वाहती नदी आहे. या आन आनंदात आपण हा व्हिडिओ बनवला आहे. तर कृपया करून असे व्हिडिओ पाहण्यासाठी Shyam Baikar Vlogs या मराठी यूट्यूब चॅनलला तुम्ही सहकार्य करा, सबस्क्राईब करा चॅनलला, व्हिडिओला लाईक करा, इतरांपर्यंत पोचवना पोचवा आणि असंच सहकार्य तुमचं सदैव राहू हीच अपेक्षा करून ह्या व्हिडिओची या ठिकाणी सांगता करतो. परत भेटूया चांगल्या एका कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.